पाहिजे तर शस्त्राचारी म्हणा, पण अत्याचारी नव्हे. निंदाव्यर्जक विशेषणाने एखाद्या पदार्थाला नसते निंद्य स्वरूपही प्राप्त होते. आला आहे एक थेरडा असे जर कोणी आपल्या वृद्ध वडिलांना पाहून म्हणाला तर तो अक्षरशः खोटेच बोलतो असे जरी म्हणता आले नाही तरी इतके खचितच म्हणता येईल की त्या वृद्ध गृहस्थाचे पोटी हा असे म्हणणारा मुलगा म्हणजे एक जंतच निपजला आहे. हे आले आहेत माझे वृद्ध वडील आणि हा आला आहे माझा थेरडा बाप. दोन्ही वाक्यांचा अर्थ जरी जवळजवळ एकच असला आणि क्वचित बोलण्याचा हेतूही सारखाच असला तरी त्या दुसऱ्या वाक्यातील हलकट शब्दांसरशीच त्या व्यक्तीविषयीही सकृतदर्शनी तरी नसता हलकट भाव उत्पन्न होतो. याच लेखामुळे इंग्रज सरकारने श्रद्धानंद पत्र शेवटी बंद पाडले. आज क्रांतिकारकांना सरसकट अत्याचारी म्हणण्याचा जो प्रघातच पडल्यासारखा झाला आहे तो अशाच हलकटपणाचा द्योतक आहे. क्रांतिकारक पक्षाला आजकालचे लेखक किंवा वक्ते जेव्हा सहजच अत्याचारी म्हणून जातात तेव्हा त्यांच्यातील अनेकांच्या मनात क्वचित त्या पक्षाविषयी नुसती निंदाच करण्याचा हेतू असतो असे नाही, पण शब्दांची योजना यथार्थपणे पारखून करण्याची सवयच नसल्याने ते स्वतःच्या बापाला वृद्ध म्हणून न म्हणता सहज थेरडा म्हणून जातात. मागे अवघ्या हिंदी लोकांना नेटिव्ह म्हणून स्वतः हिंदी लोकच म्हणत असत. वास्तविक हा नेटिव्ह शब्द प्रथमतः इंग्रजांनी भारतीयास असभ्य, न सुधारलेले, बर्बर या अर्थी उपयोगिला. पण हा त्यातील गर्भितार्थ न समजून किंवा उपेक्षून इंग्रजांचे देखोदेखी आमचे स्वतःचे लोकही स्वतःस नेटिव्हच म्हणून घेत. प्रत्यक्ष राष्ट्रीय सभेच्या जुन्या लिखाणात हा शब्द भारतीय या अर्थी सरसहा वापरलेला आढळेल. पण पुढे वंगभंगच्या चळवळीत आत्मसन्मानाच्या पहिल्या जागृतीत या शब्दातील निंद्यभाव झोंबू लागला आणि भारतीयांनी स्वतःस नेटिव्ह म्हणून घेण्याचे साफ नाकारले. अर्थ पाहून शब्द योजण्या इतका शहाणपणा लोक शिकू लागले. पुढे लोकमान्यांच्या राष्ट्रीय पक्षाचा उदय होताच त्यांचे शत्रू त्यास एक्स्ट्रीमिस्ट, अतिरेकी म्हणून संबोधू लागले. त्या शब्दातील निंदागर्भ खोच ज्यांच्या ध्यानात येईना ते स्वतःलाही I am an extremist म्हणून ऐटीने म्हणताना आढळत असत. नंतर तोही शब्द झोंबू लागला आणि लोकमान्यादिकांचा पक्ष स्वतःला तरी अतिरेकी न म्हणता राष्ट्रीय पक्ष म्हणवू लागला. अजूनपर्यंत पूर्वास्पृश्यांच्या शाळेत लो कास्ट स्कूल म्हणजे हीन जातीची शाळा म्हणतात.
इतकेच नव्हे तर तो शब्द स्वतः अस्पृश्य पुढारीही निसंकोचपणे वापरून स्वतःलाच लो कास्ट, हीन जाती म्हणू लागतात. या शब्दाचा निषेध आम्ही करू लागतो तेव्हा त्यातील निंद्य अर्थ आता कुठे त्यांच्या ध्यानी येत आहे. अर्थ पारखून शब्द न योजण्याच्या अनाडी सवयीमुळे मनुष्य आपल्या शत्रूंनी दिलेल्या शिवीस देखील अशा पदवीसारखा मानू लागतो. तीच स्थिती क्रांतिकारक पक्षाविषयी झाली. राष्ट्रीय पक्षास अतिरेकी हे नाव भारतीय शत्रूंनी दिले तर क्रांतिकारकास अराजकवादी असे संबोधन ते वापरू लागले. आणि आश्चर्याची गोष्ट ही की ते अतिरेकी नाव स्वतःला दिले म्हणून जो चिडे तो राष्ट्रीय पक्ष देखील त्या क्रांतिकारकास मात्र अनार्किस्ट, अराजकवादी म्हणूनच संबोधू लागला. जे स्वराज्यासाठीच क्रांतिकारक होते, ज्यांना केवळ परराज्य काय ते नको होते पण स्वराज्य हवे होते, इतकेच नव्हे तर दास्य लांछनाने लेशमात्रही अकलंकित असे संपूर्ण आणि स्वतंत्र राज्य हवे होते, त्यांना अराजकवादी म्हणण्यात येई. पण त्याहूनही आश्चर्याची गोष्ट ही की भारतीय राजकारणात ज्या एकाच पक्षाने काय ते आपले डोके ठिकाणावर ठेवले होते, जो शत्रूच्या मानभावीपणाने कधीही लेशमात्रही चळला नाही, फसला नाही, भुलला नाही, भ्रमला नाही, त्या क्रांतिकारक पक्षाला भिक्षा, अर्ज, विनंत्यांपासून तो जर्मनास मारण्यासाठी त्या इंग्रजांच्या वतीने लढू निघण्यापर्यंतच्या सर्व वेडांनी भारलेले आणि कालपर्यंत स्वातंत्र्य शब्दाचा अर्थही मला कळत नाही म्हणून स्वतःच सांगणाऱ्या गांधींच्या गोतावळ्यातील बिनधोरणी आणि बिनमाथी लोक माथे फिरू म्हणत असत, अगदी कालपर्यंत म्हणत असत. पण आता क्रांतिकारकास अराजकवादी, अनार्किस्ट म्हणणारे स्वतःच त्या क्रांतिकारकांचे शिष्य होऊन संपूर्ण स्वातंत्र्यवादी झालेले आहेत. आता अराजक असतील तर सारेच अराजकवादी आहेत, कारण परराज्य नको असे सारेच म्हणत असून तसा प्रयत्नही करण्यात येत आहे. तीच स्थिती माथेफिरूपणाची. पूर्वी क्रांतिकारकांना माथेफिरू म्हणत जे उदार इंग्रजांचे पाय चाटीत बसत, त्या सगळ्या किंकर्तव्यता विमूढ झालेल्यांची माथीही इंग्रजांच्या पुढे लाळ घोटीत थकून जाऊन आणि इंग्रजांच्या लाथा ओ येई तो खाऊन शेवटी फिरावयाची ती फिरून गेली आहेत. क्रांतिकारकात आणि त्यांच्यात आता माथेफिरूपणाचा फरक उरला नाही. केवळ सहनशीलतेच्या म्हणजेच स्पष्ट प्राकृतात कोडगेपणाच्या परिमाणात काय फरक पडला असेल तेवढाच उरला.
तेजस्वी सिंह अपमानाच्या नुसत्या खुणेसरशी चवताळून उठला. इतर श्वापदे ससे सरडे शतक शतक ब्रिटिशांच्या टेबलाभोवती तुकड्या तुकड्यासाठी गोंडा घोळून तोंडे वेंगाडून थकल्यानंतर मग बिथरली, मग किंचाळू लागली, भुंकू लागली. क्रांतिकारकांच्या ज्या ज्या वाक्यांसाठी ते त्यास माथे फिरू म्हणत त्या त्या सर्व वाक्यांची क्रांतिकारकांच्या पायापुढे संथा घेऊन आता ते सर्वच तीच भाषा बोलत आहेत, जवळजवळ तसेच आचरण करीत आहेत. अशा प्रकारे आता तो प्रसंग स्वतःवरच बेतल्यामुळे क्रांतिकारक पक्षाला अतिरेकी, अराजकवादी किंवा माथे फिरू असे म्हणण्याचा हीनपणा, भ्याडपणा भारतीय पक्षात तरी कोणी फारसा करीत नाही. त्या शब्दांचा उपयोग अर्थ पारखून करण्याइतका शहाणपणा वा प्रामाणिकपणा बहुतेक जण दाखवू लागले आहेत. पण तरीही काही जण अंधसवयीमुळे क्रांतिकारकांना अत्याचारी म्हणण्याचा हीनपणा किंवा भ्याडपणा अद्यापही करीत आहेत. आज क्रांतिकारक पक्षात आणि इतर प्रमुख राजकीय पक्षात राजकीय मागणीत, भाषेत किंवा तीव्र उद्वेगात काही फरक उरला नाही. त्या दोघांचे ध्येयही पूर्ण स्वातंत्र्य हेच झालेले आहे. क्रांतिकारकांनी जे ध्येय तीस वर्षापूर्वी घोषित केले त्याच ध्येयाच्या ध्वजाखाली जे पूर्वी ब्रिटिशांनी त्यांच्या गळ्यात घातलेल्या पाळीव पट्ट्यांनाच भूषण म्हणून मिरवीत ते भूतदयेच्या भ्रमाचे भोपळ्याचे भोपे होऊन भटकत फिरणारे सारे पक्ष आज एकत्र झालेले आहेत आणि क्रांतिकारकांसह क्रांतिकारकांनीच आविर्भूत केलेल्या त्या दिव्य मंत्राच्या, त्या स्वातंत्र्य लक्ष्मी की जयच्या गर्जना करीत आहेत. आपल्या राष्ट्रमातेच्या हितार्थ आपली मागे झालेली गलती, भूल, भ्रम तत्काळ सुधारण्याची जी तत्परता आणि सरळता त्या आमच्या देशबंधूंनी दाखविली त्याविषयी कोणाही देशभक्तास आनंदच होईल. पण ज्या अर्थी क्रांतिकारकांचे आणि त्यांचे ध्येय एकच असताही केवळ क्रांतिकारक त्या न्याय्य नि दिव्य स्वातंत्र्य ध्येयाच्या प्राप्तीस्तव अपरिहार्य असा सशस्त्र प्रतिकार करू इच्छितात आणि इतर पक्ष निशस्त्र प्रतिकाराने ते स्वातंत्र्य मिळवू पाहतात, एवढ्या फरकासाठी त्या क्रांतिकारकास अत्याचारी म्हणण्याचा शिवराळपणा अजूनही ते लोक करीत आहेत. त्या अर्थी त्यांच्या ह्या हलकट मनोवृत्तीचा शक्य तितका तीव्र आणि वारंवार निषेध करीत राहिल्या वाचून गत्यंतरच नाही. त्यांच्या मागच्या अनेक चुका जशा त्यांना क्रांतिकारकांच्या प्रतिकारामुळे सुधाराव्या लागल्या तशी हीही चुकी सुधारणे त्यांना भाग पाडलेच पाहिजे.
सशस्त्र प्रतिकार करणाऱ्या क्रांतिकारकांचे या अत्याचाराच्या आक्षेपास काय उत्तर असते त्याचा आम्ही निपक्षपाती दृष्टीने प्रथमतः विचार केला पाहिजे. त्यांची साधने जशी आम्हास आवडत नाहीत तशी आमची साधने त्यास सर्वस्वी आवडत नाहीत. विशेषतः आमच्या साधनांच्या समर्थनार्थ जो नीतिनियमांचा पोकळ पाल्हाळ आम्ही लावतो त्याचीच त्यांना घृणा वाटते. आम्ही म्हणतो आत्मशुद्धी आत्मशुद्धी करता उपास करूया, पण ते क्रांतिकारक म्हणतात आत्मशुद्धी कोणाची, ज्याने हा भारतवर्ष तरवारीच्या टोकाने पददलित करून ठेवला आहे त्यांची. हे महापाप त्याने केले, त्याला उपास घडले पाहिजेत. स्वतःचा देश स्वतंत्र करू पाहणाऱ्या आम्हास पापच शिवत नाही तर शुद्धी कसली? आम्ही म्हणतो आम्ही अनत्याचाराची शपथ घेतली आहे, आम्ही अनत्याचाराने स्वातंत्र्य मिळवणार. पण ते क्रांतिकारक म्हणतात तुम्हाला अत्याचाराची व्याख्याच कळली नाही. आम्ही देखील अनत्याचारीच आहोत. आम्ही सशस्त्र प्रतिकार करीत असलो तरी तो न्यायाचे रक्षणी, आततायांचे दंडनार्थ असल्यामुळे तो सदाचार आहे, अत्याचार नव्हे. आम्ही कोणाच्या देशावर शस्त्रबळाने दरोडा घालत नाही. जे आमच्या देशावर बळजोरी करीत आहेत ते अत्याचारी, आम्ही नव्हे. आम्हास पाहिजे तर शस्त्राचारी म्हणा, पण अत्याचारी नव्हे. कारण अत्याचारी तो की जो दुसऱ्या निरपराध मनुष्याची हिंसा करतो, दुसऱ्याचे घर दुष्टपणाने फोडतो, नकी तो जो त्या घरफोडू दरोडेखोरास किंवा हत्यारीस सशस्त्र बळाने शासन देतो. दुसऱ्याच्या देशावर बळाने राज्य करतो तो अत्याचारी, नकी जो स्वदेशास वेळ पडली तर सशस्त्र प्रतिकारानेही मुक्त करण्यासाठी झुंजतो. क्रांतिकारक मार्ग कोणास मान्य नसेल, सशस्त्र प्रतिकाराचा अवलंब आम्ही करावा असे कोणास मान्य नसेल, तरीही हिंदुस्थान देशास जे शस्त्रबळानेच पारतंत्र्यात ठेवीत आहेत त्यांच्याशी शस्त्रबलानेच जे झुंजू पाहतात त्या हिंदी क्रांतिकारकास अत्याचारी म्हणण्याचा मूर्ख शिवराळपणा त्यांनी का करावा? कारण त्यास केवळ शस्त्रधारणार्थ अत्याचारी म्हणताच देशस्वातंत्र्यार्थ झुंजणाऱ्या वॉशिंग्टन, मॅझिनी, लेनिन इतकेच काय, पण श्रीराम, श्रीकृष्ण, शिवाजी फार काय इतिहासातील पूजनीय झालेल्या जवळजवळ साऱ्या व्यक्तींना अत्याचारी म्हणणे न्यायतः भाग पडेल, कारण ते सर्व आतताई शस्त्रबळाचा संरक्षक शस्त्रबळानेच प्रतिकार करीत आले आहेत. तात्विकदृष्ट्या पाहिले तर क्रांतिकारकांना हिंसक म्हणून निंदिणाऱ्या लेखणीने वा जिभेने क्रांतिकारकांना हिंसक म्हणणाऱ्या तथाकथित अहिंसावाद्यांनाही हिंसकच म्हटले पाहिजे.
कारण पिसाळलेल्या कुत्र्यास गोळी घालून ठार मारण्यास प्रोत्साहन देणे, गायीलाही गोळी घालूनच ठार मारणे योग्य ठरवणे, माकडांनाही मारण्याचे कार्याला संमती देणे हे त्या गांधी श्रुती अहिंसाचार्यांना न्याय्य वाटते. जर्मनांना तर लढाईतील क्रूरातील क्रूर शस्त्रांनीही ठार मारण्यासाठी ते बिनपगारी रिक्रुटिंग ऑफिसर बनण्यापर्यंत पाळी आली होती. तेव्हा ज्यांना क्रांतिकारक शस्त्रधारक किंवा बलवादी आहेत म्हणून त्यांना अत्याचारी आणि हिंसक म्हणावयाचे असेल त्यांनी तो मान अहिंसावाद्यांनाही दिला पाहिजे. अत्याचारी भगतसिंह, हिंसक जनेंद्रनाथ असे ते म्हणताच क्रांतिकारकही हिंसक अत्याचारी गांधी असे म्हणण्यास सोडित नाहीत, हे लाहोर काँग्रेसच्या मंडपात प्रत्ययास आलेच आहे. अनेक वेळा क्रांतिकारकास हिंसक अत्याचारी म्हणून संबोधण्याचा परिणाम हा झाला होता की लाहोरच्या मार्गातून आणि स्टेशनवरून क्रांतिकारक तरुणांनी गांधीजींचे महात्म्य उपेक्षून संतापजनक आरोळ्यांनी धिक्कार केला होता, हे सर्वांना ठाऊक असेलच. देशात एक खादीचा अत्यंत अभिमानी पक्ष अस्तित्वात आहे. त्यास इतरांनी खादाळ म्हणून म्हणणे त्यांना शिवराळपणा वाटेल. केवळ सुताने स्वराज्य घेऊ असे म्हणणारा एक पक्ष काही दिवसांपूर्वी या देशात होता आणि आजही त्या पक्षाचा निर्वंश झाला आहे असे नाही. पण केवळ सुताने किंवा मिठाने स्वराज्य मिळवणाऱ्यांवर ज्यांचा विश्वास नाही त्यांनी जर त्यास सुताळ किंवा मिठाळ म्हणून म्हटले तर तो त्यांना शिवराळपणा वाटेल. पण जेव्हा हेच लोक त्या क्रांतिकारकास स्वदेश स्वातंत्र्याच्या न्याय्यकार्यी ते सशस्त्र प्रतिकारही करण्यास कचरत नाहीत एवढ्यासाठी अत्याचारी हिंसक म्हणतात, तेव्हा त्यांना तो मात्र शिवराळपणा वाटत नाही. वास्तविक पाहता क्रांतिकारकांना सरसकट अत्याचारी हे नाव देणे हा शिवराळपणाच नव्हे तर सत्याचे स्तोम माजविणाऱ्यांना लाज वाटावी असा मत्सरी ढोंगीपणा आहे. कारण ते लोक रामास हिंसक म्हणत नाहीत तर रावणासच म्हणतात, कृष्णास हिंसक म्हणत नाहीत तर कंसासच म्हणतात. अर्थात त्यास हे कळण्याइतकी बुद्धी असते की आततायी बळ हा अत्याचारच होय, परंतु आततायांचा प्रतिकार करणारे बळ सदाचारीच समजले जाते. भारतीय दंडविधानातही म्हणजे प्रत्यक्ष इंग्रजांच्या पिनल कोडामध्येही स्वसंरक्षणार्थ अत्याचारीला मारण्याचे तत्व आणि भेद हा राजकीय विभाग सोडून इतरत्र मान्य केलेला आहे. तेव्हा केवळ सशस्त्र प्रतिकारास ते सिद्ध होतात आणि शस्त्रबळाचा अंगीकार करतात, म्हणून भारतीय क्रांतिकारकास अत्याचारी म्हणणे हा निर्भेळ मिथ्याचारच होय.
क्रांतिकारकांचे मार्गास त्याज्य म्हणा, त्यास पाहिजे तर क्रूर म्हणा, चुकलेले म्हणा, त्यांचे मार्ग कोणी अवलंबू नयेत असे म्हणा, परंतु स्वदेश स्वातंत्र्यार्थ अत्यंत पवित्र हेतूने स्वार्थ त्यागाची, प्राणत्यागाची, शौर्याची आणि पराक्रमाची पराकाष्ठा करणाऱ्या त्या क्रांतिकारक वीरास अत्याचारी, हिंसक म्हणून हेटाळणाऱ्या अहिंसावाद्यांनी येता जाता आपली जिव्हा विटाळून घ्यावी हे सत्याग्रही अत्याचाराचे एक मसालेवैक उदाहरण आहे. क्रांतिकारकांचा देह आणि वाचा इंग्लिश बियॉनेटांच्या टोकांनी अवरुद्ध केलेली असताना त्यांच्या त्या इंग्लिश अत्याचाराने भाग पाडलेल्या मौनाचा लाभ घेऊन पिंजऱ्यातल्या सिंहावर मूर्ख मुले थुंकतात तसे वाटेल त्याने थुंकत सुटावे, यात शौर्य तर नाहीच नाही, पण साधा प्रामाणिकपणा देखील उरत नाही. क्रांतिकारकास जो अधिक शिव्या देईल त्यास तितके दिवस बहुधा इंग्रज सरकार बेड्या हातकड्या ठोकीत नाही. त्याची वाचा त्याच प्रमाणात मोकाट सुटते. हा लाभ पदरात पाडून घेण्यासाठीच जर कोणी सशस्त्र क्रांतिकारकास हिंसक म्हणून म्हणण्याचा क्रम चालू ठेवील तर त्याच्या ह्या व्यवसायाचे आड आम्ही येऊ इच्छित नाही. परंतु केवळ अज्ञानाने किंवा सवयीने किंवा विचाराने जे क्रांतिकारकास अत्याचारी म्हणत असतील त्यांनी यापुढे तरी असा शिवराळपणा करू नये. क्रांतिकारकांचे मार्ग तुम्हास मान्य नसतील तर नसोत, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, पण तुमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अधिकात अधिक पराक्रम आणि भव्यातील भव्य स्वार्थत्याग करणाऱ्या त्या देशवीरांना पाहिजे तर शस्त्राचारी म्हणा, बळवादी म्हणा, शस्त्रवादी म्हणा, पण अत्याचारी म्हणू नका. आणि जर केवळ ते शस्त्रधारण करून त्यास अपरिहार्य वाटणाऱ्या रक्तपातास प्रवृत्त होतात म्हणून त्यास अत्याचारी म्हणावयाचे असेल तर मग अत्याचारी शिवाजी, अत्याचारी गांधी, अत्याचारी वॉशिंग्टन आणि हिंसक तुकाराम असे म्हणण्यास तरी सिद्ध व्हा. कारण तुकाराम देखील म्हणतात, विंचू देव्हाऱ्यास आला, देवपूजा नावडे त्याला, तेथे पैजाराचे काम, अधमासी तो अधम. श्रद्धानंद, दहा मे एकोणीसशे तीस.